शेव तर मी लसूण आणि तिखट असं मसाला टाकू शकता तुम्ही. तर लसूण घेतलेला आहे, यामध्ये ओवा आणि लाल तिखट टाकून हे बारीक करून घेणार आहे, जिरे नाही टाकणार. आणि हे बेसन पीठ आहे ना हे चाळून घेते. तर गावाकडं हिरा बेसन पीठ भेटतं, तर ते एकदम बारीक असं मैद्यासारखं असतं, तर त्याची शेव आहे ना खूप छान होती. आता इकडं ते बेसन पीठ नाही भेटत, इकडं दुसरंच आहे, गाई छप्पा काय नाव आहे, बेसन पीठ हे चाळून घेतलेलं आहे. आता आहे ना ओवा, कारण पचन शेव आपल्याला हे पचन व्हायला ओवा हा मदत करेल आणि चव पण शेवची छान लागते खायला पण असते पचन व्हायला, त्यामुळं ओवा टाकलेला आहे. ओवा, लसूण आणि लाल तिखट, चवीनुसार मीठ. तर लसणाच्या कुड्या पाहू शकता, कांद्या एवढ्या तर लसणाच्या कुड्याच आहेत. आता हे ना थोडंसं पाणी टाकून मी बारीक करून घेतलेलं आहे. हे असं हे चोथा वर राहिलेला आहे, पाणी गाळून घेतलेलं आहे. आणि ना आता हे यामध्ये टाकून मळून घ्यायचं आहे पीठ. हळद नाही टाकायची, हे शेव बनवताना शेवला हळद नाही टाकायची, कारण आहे ना आपण शेव करताना ना अशी जळकटवणी होती आणि दिसायला पण छान नाही दिसत मग ती शेव. हळद जळती असं शेव तळताना करपती. आणि थोडं थोडं पाणी टाकून हे छान मिक्स करायचं, कारण आहे ना बेसन पीठ जास्त पाणी शोषून नाही घेत, त्यासाठी आहे ना थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करायचं. तर चिमटभर एक सोडा टाकून घेत आहे. तर आता आहे ना हे हा सोडा आहे ना धुवून घेतलेला आहे स्वच्छ घासून, आणि यामध्ये थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे याला. आणि आता हे चमच्याने किंवा हाताने यामध्ये हे बेसन पीठ भरून घ्यायचं आणि शेव बनवून घ्यायची. तर आता तेल आहे, तेल तापलंय का पाहूत आपण. आहे आता शेव सोडून घेत आहे यामध्ये.
तर आता पाहू शकता तेलाच्या बुडबुड्या कमी झालेल्या आहेत. तर आता पलटी करून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने सगळी ही शेव बनवून घेत आहे. हिरा बेसन पीठ हे पीठ असते ना, त्याची खूप छान होती हा शेव. आता इकडं भेटत नाही ते बेसन पीठ. दोन्ही साईडनी भाजून घेते, तळून भाजून झालं तळून म्हणायचं ते. शेव आता काढून घेते.
फोटो काढून
किती छान झालेले आहे पाहू शकता.
या पद्धतीने सगळं.
या पद्धतीने सगळी शेव करून घेते. अवघड नाही आहे, कोणालाही जमेल शेव ही. पातळ बेसन पीठ झालं तर त्यामध्ये परत बेसन पीठ टाकून थोडंसं घट्ट करायचं आणि ओवा जिरे, ती जिरे आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालतंय. सगळी शेव मी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.